स्वछता असे जिथे आरोग्य वसे तिथे, असे सांगणारी नगरपंचायत आहे तरी कुठे? आजरा ग्रामीण रुग्णालयाकडे जाणाऱ्या चाफेगल्ली मार्गावरील आजरा सत्संग भवन येथील नवीन बांधलेली गटार तुंबलेली असून याकडे नगरपंचायतचे दुर्लक्ष पाहायला मिळत आहे. सदरच्या गटारीचे काम चालू वर्षात झालेलं असून या गटारीचं काम अर्ध्यावर थांबलेलं आहे. गटारीपासून नजीकच नाला असून सुद्धा हे सांडपाणी नाल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम नगरपंचायत बांधकाम विभागाने केलं नसल्यामुळे या गटारीचीही दुरवस्था पाहावी लागत आहे. या सदरच्या परिसरात दुर्गंधी पसरलेली असून डासांची उत्पत्ती होत आहे. जास्त जोराचा पाऊस आल्यानंतर गटारीतील साचलेलं घाण पाणी रस्त्यावर येऊन रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या शेतीमधील विहिरीत जाण्याचा प्रकार होऊ शकतो. या सगळ्याचा त्रास नागरिकांना होत असून नगरपंचायतने वेळीच उपाययोजना करावी असे एस बी एन मराठीच्या वतीनं विनंती करण्यात आली आहे.
नमस्कार, मी आकाश शिंदे एस बी एन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण जी ही आज जी गटार बघितलेली आहे ही गटार ग्रामीण रुग्णालयाला जाणाऱ्या रोडवरती आहे. हा रस्ता आजऱ्याच्या चाफे गल्लीतून ग्रामीण रुग्णालयाकडे जातो. तर हा सदरची जी गटार आहे ती आजऱ्यातील सत्संग भवनच्या नजदीक हे गटरीचं कन्स्ट्रक्शन झालेलं आहे. ही गटर आता सध्या बांधलेली आहे. या पाठीमागच्या गेल्या दोन महिन्या पाठीमागे या गटरीचं काम पूर्ण झालं आहे. पण ही गटार या सत्संग भवनजवळ आणून अर्धवट ठेवलेली आहे आणि तिथून त्या गटरीचा जो प्रवाह आहे तो थांबवण्यात आला आहे. तो तिथून पुढं जर प्रवाह चालू ठेवला असता तर तो ती गटरीचं जे काही घाण पाणी आहे ते आपल्या नागझरीच्या नाल्यामध्ये गेलं असतं आणि त्या गटरीमध्ये पाणी तुंबलं नसतं. तिथं काय जी काय आता डासांची उत्पत्ती आहे ती झाली नसती. कदाचित नगरपंचायतीकडून हे काम रखडलं गेलेलं आहे. तरी नगरपंचायतीच्या बांधकाम विभागाला मी एस बी एन मराठीकडून विनंती करतो की हा जो काही लोकांना त्रास होतोय तो त्रास होऊ नये यासाठी त्यांनी ती चर मारून हे पाणी नागझरीच्या नाल्यामध्ये नेऊन सोडावं आणि तिथल्या नागरिकांना त्या दिलासा द्यावा. तसेच जर कदाचित हे काम जर रखडलं आणि जर जोराचा पाऊस चालू झाला तर त्या गटरीचं घाण पाणी जे ते रस्त्यावरती येणार. रस्त्यावरून पलीकडच्या बाजूला रस्त्याच्या दुसऱ्या साईडला जे काय शेत वगैरे आहे किंवा तिथं जे काय लोकं राहतात किंवा तिथं जे काय विहीर वगैरे आहे त्या विहिरीमध्ये हे घाण पाणी जाऊ शकतंय. विनाकारण त्या लोकांना त्याचा त्रास होऊ शकतोय, आजारीसुद्धा लोकं पडू शकतात. त्यामुळे हे जे काय प्रसंग आहेत ते टाळण्यासाठी नगरपंचायतीने किंवा नगरपंचायतीच्या बांधकाम विभागाने लवकरात लवकर पावलं उचलून त्या पाण्याचं नियोजन व्यवस्थितरित्या लावावं असं मी एस बी एन मराठीकडून त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो आणि त्यांनी लवकरात लवकर आपलं हे काम कंप्लीट करावं असं मी त्यांना आवाहन करतो.
Bureau report, S B N Marathi, Ajara.